एकर जमीन असते.
एवढं पाहायची गरज बी नाही आम्हाला मग. आणि एक तर ह्या रोडची गरजच नाही शक्तीपीठची.
साहेब, मी पाया पडून सांगतोय तुम्हाला.
तुम्ही बंद करा, मोजू नका.
पाया पडू का तुमच्या?
उगा शेतकऱ्यावर अन्याय करू नका तुम्ही.
मी काल बी तुम्हाला पाया पडून सांगितलं
हुकुमशाही लावली आहे तुम्ही.
आम्ही पडू पाया साहेब, लोटून घेता पडा पाया.
का नाही? हा, पडू का पाया तुमच्या? हा, पडू का?
झालं का? महामार्ग रद्द झालाच पाहिजे. शक्तीपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे.
शक्तीपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे.
हो, काढा मशीन ती.
पाया पडू का तुमच्या?
हो, बंद करा.
तुम्हाला आम्ही 100% तुम्ही का मजा लावली का आमची?
हो, बंद करा.
बंद करा, चर्चा चालू आहे, तुम्ही बंद करा.
हो, बंद करा.
मोजू नाही ना, बंद करा की मग.
काढून ठेवा. नाही, काढून ठेवा.
तुम्हाला सांगालो, आम्ही मरायला तयार आहोत.
हा साहेब, मग सांगितलं ना मगाशी.
केलेलं बरं, अन्याय काय होय आमच्यावर हे?
हो, करू लागून सांगितलंय तुम्हाला. लोकांनी जीव घेता वाटते.
बंद करा. येऊ द्या ना कलेक्टर साहेबाला, येऊ द्या इथं. तुम्हाला काय एवढी तळमळ?
बोला, बंद करा.
SDM साहेबाची बोलायची ताकद नाही.
हे बंद करून टाका तुमचा खेळ.
SDM साहेबाला बोललाय का?
आलंय सांग, हे बरोबर आहे का?
त्यांनी शब्द आहेत, ऐका.
हे बरोबर आहे का? हे बरोबर आहे का?
तुम्ही तुम्हाला हाणण्याला लागलेला आहे, तुमच्या जटापटीत लागलंय.
हे बरोबर आहे का? याला काय अर्थ आहे का तुम्ही?
हो सर, हो सर,
हो का?
याला काय अर्थ आहे का सांगा बरं?
आमचे झाले.
करून लागतंय की
अधिकार तुम्ही
तुमचीच माणसं साहेब, तुम्हीच झटवली ती.
आज कशात उपयोगाचं आहे?
अहो, आम्हाला बी लागलंय.
आम्ही काल तुमच्या ह्याला टाकायला लावला होता साहेब.
हो साहेब, आम्हाला बी लागलंय. काय राव,
काल तुमच्या कशाला, काल
पुरा पुरा
उपयोग नाही का?
टाकायला लावला होता का?
कोंबल्यावनी कोंबायला जनावरांची सुद्धा काळजी करते ती.
काल टाकायला लावला होता तुमच्या ह्याला कशाला? तुमचीच माणसं आम्हाला टाकणार फाशी
अहो सर, काय होई
येऊ द्या कलेक्टर साहेबाला, येऊ द्या इथं.
आले तर हे माणूस धरणार नाही.
कलेक्टर साहेबाबरोबर आम्ही चर्चा करत आहोत.
अन्याय, एवढा अन्याय करू नका राव शेतकऱ्यावर.
हो, माझ्या एवढं दिलं काय?
SDM साहेब एक शब्दाने उत्तर द्यायला तयार नाही
गोरगरीब शेतकऱ्यावर एवढा अन्याय करू
म्हणजे मी का माझ्यावर
आणि तुम्ही
नका.
काय गुन्हा होता तुझा मला
सरळ
एखादा माणूस मेला तर काय
धरायचा?
जनावर कोंबल्यासारखं गाडीत कोंबायला लोक.
हा
चार चार माणसं आम्हाला जातात, माझ्या बरगाड्या फ्रॅक्चर झाल्या त्या पहिल्याच.
चार चार पाच पाच माणसं एका माणसाला गाडीत कोणता म्हणलं कशाला राहते माणूस सांगा हो. काय ह्याच्यात अर्थ नाही बा, काय उपयोग नाही. काय हवंय लागा लागली सगळं आहे काय?
हा
आम्ही माणसावर जनावर आहोत.
इतकी दादागिरी नाही पाहिजे ना.
मग
हा
हा.
तुम्ही एवढी दादागिरी केल्यावर कसं व्हायचं हो?
बरं, आमच्या आमच्या प्रॉपर्टीमध्ये येऊन तुम्ही दादागिरी करायला.
आमच्या बापाची स्टेट, आमच्या बापा शेतात तुम्ही येऊन आम्हाला धराधरी मारामारी करता.
भूमिहीन व्हायला ती लोक, भूमिहीन काय करायचं?
थोडं पे थोडं पे थोडं थोडं
होय, 3 लाख मिळतं एकरी फक्त.
कुटुंब रोज रोज आल्यावर काय खावं, माती खाऊ का आम्ही?
पे बस बस.
दवाखान्यात ह्यांचं काय?
नाही नाही, हे गाड्या गेल्याशिवाय नाही.
हा.
गाड्या गेल्याशिवाय जात नाही यांना जाऊ मोठी.
काल मी सांगितलं पाया पडून. आम्ही काल तुम्हाला काय बोललो? आज झटलं मला फाशी लागली, फाशी.
अहो, जटायचं नाही नुसतं जनावरासारखं कुंभू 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 मारल्यासारखं केलंय.
ते ह्यानं हे केलं, फाशी मला धरलं, असं दाबून धरलं.
अहो साहेब, आम्ही बैल कुळाला झुपता, बैलावर सुद्धा आम्ही एवढा अन्याय करतो, तेवढा तुम्ही शेतकऱ्यावर अन्याय करायला लागला.
हा, कशा पाया तुमचं मला एवढं झटायचं?
काय चुकीने तुमचा बांध घेतला आम्ही?
काय काय माझा संबंध काय आहे?
तुमचा काय बांध घेतला का आम्ही? आम्हाला सांगा,
तुम्हालाच कारवाई म्हणजे आमच्यावर आणण्यात तुम्ही करा लागला.
आम्हाला चालू म्हणजे जर तुम्ही ह्याला चालू.
तुमचा बांध घेतला का?
आम्ही तुम्हाला काय बोललो का?
तुमचं काय आम्ही घरात सुद्धा आणले का?
काय केलं?
मग काय एवढा अन्याय करतो तुम्ही आमच्यावर?
हा
नाही ना, ऐका, आम्ही बोलताव की येऊ द्या कलेक्टर साहेबाला इथं.
हा
काय आम्ही SDM साहेबाला बोललो, त्यांच्याकडे काय उत्तर आहे आम्हाला?
अहो साहेब, साहेबाला आम्ही
नाही, येऊ द्या ना.
आम्ही जातो, तुम्ही करू नका मोजणी, आम्ही जातो.
नाही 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 अहो साहेब,
हो, मोजणी अडवलं म्हणल्यावर यायला पाहिजे त्यांनी इथं.
आम्ही जातो, आम्ही जातो, आम्ही जातो.
साहेब, आम्ही लेखी दिले त्यांना, साहेब त्यांना लेखी दिले आम्ही, आम्हाला रस्ता नको आहे म्हणून.
मोजणी बंद करा, उद्या आम्ही जातो कलेक्टरकडे. हा,
उद्यानी आता जा.
आता जातो, चला तुम्ही.
नाही जात, बंद करा, जातो.
चला तुम्ही पुढे.
कलेक्टर साहेबाकडे जातो.
हा?
आम्हालाच गरज आहे, आम्हाला काय रस्त्याची गरज आहे का?
हो देशमुख साहेब, पुढे या तुम्ही.
त्यांना गरज आहे रस्ता करायची, आम्ही त्यांच्याकडे कशासाठी
हा?
आपण यांना रस्ता मागितलाय का?
जायचं?
नाही की.
मग यांचा काय अन्याय करायची गरज आहे आपल्या शेतावर,
त्यांच्याकडे जायचं.
आमची एवढी सोय तुम्ही करू नका हो.
मला सांग.
कुणीच मागितलेलं नाही.
मग असं करलं हो,
अहो, फाशी लागला तर बारा वडा लागली तरी धारा लावून टाका लागली ती.
काय उपयोग आहे त्यात?
अहो, ह्यांना बोलण्याचा अर्थ नाही.
हा?
मेन साहेब तिकडे आहे. ही काय
ते काय बोलत नाहीत,
कोण साहेब? पण त्याने काय बोलण्यात मॅन साहेबांनी जरी असं केलं की हे म्हणलं नाही पाहिजे.
काल साहेब
प्रशासनाला अंगावर घातलंय आणि त्यांनी बघ्याची भूमिका चालू केली.
अहो, मी जर साहेब खरं असेल तरी उपयोगाच नाही साहेब.
ह्या माणसाला गोळ्या घालायला लावा.
हो, थांबा इकडे साहेब.
तुम्ही उभे राहा, तुम्ही आराज माते काढू नका आमच्या.
हातात आहे सगळं गोळ्या घालायला लावा.
हो साहेब, तुम्हाला तर मारायचं असेल तर असं मारावं.
हो साहेब,
काय ते
जे काय म्हणणं आहे ते लेखी द्या, आम्ही कलेक्टर साहेबांना कळवतो, ते वरिष्ठांना कळवतो.
मोजणी बंद करा, आम्ही लेखी देतो.
दोन टळलेल्या लेखी मोजणी आम्ही.
मोजणी करायची नाही.
सर्वे चालू आहे, मोजणीचं
सर्वे सुद्धा करायचा नाही, सर्वे सुद्धा करायचा नाही, सर्वे सुद्धा करायचा.
सर्वे करायचा नाही, सर्वे सुद्धा करायचा नाही.
आम्ही लेखी देत आहोत कलेक्टर साहेबाला, आमच्या लेखी मधनं द्या तुम्ही.
ए, सगळे अलीकडे सरका. ए, सगळे अलीकडे सरका. सर्वे
तुम्ही सांगाल तसं करतो, पण मोज नका, मोजायचं नाही, तुम्ही सर्वे सुद्धा करायचं नाही. तुम्ही लेखी द्या म्हणलं, आम्ही लेखी द्यायला तयार आहे.
हा, काल दिवस बी सगळा त्यात घालवलाय.
शब्दच त्यांना कळ नाही की आता.
कालचा दिवस बी त्यातच घाललाय साहेब तुम्ही. हा, तुम्ही आज पण तीच म्हणता.
अहो, शेतकऱ्याचे काम
धंदे दिवसाची आम्ही काय खायचं नाही कामं केल्यावर? आम्हाला काय तुमच्यासारखी.
नाही, ते लेखी द्यायला तयार आहे की आपण. आम्हाला काय तुमच्या संग दंगा करायचा नाही, काय विषय नाही.
अहो नाही,
तुम्ही उलट जनावरासारखी वागणूक द्यायला शेतकऱ्याला का हो?
काल 5 वाजता साहेब, काल 5 वाजता तुम्ही नियोजन देतो म्हणून गेला.
मला मी जाऊन आलो, तुमचं जे काही म्हणणं आहे ते त्याच्या पुढे मांडलं.
काल 5 वाजता नियोजन देतो म्हणून गेले.
ते एक आहे की सर, तुमचं जे काही असेल ना ते कळवण्यात येईल, तुमचं लेखी द्या आणि आधी सर्वे करून द्या.
आहे ना, थांबा, ऐका की आम्ही नाही ना.
बाकी काही नाहीये, ते काय फिक्स नाहीये, हे फिक्स नाहीये, अजून
अहो तुम्ही
नाही,
नोटिफिकेशन याचं नाहीये.
ऐका साहेब, आम्ही लिखी देताय.
फिक्स नाही पण मोजायचंच नाही साहेब इथं.
आमच्या लिखीवर तुमचं ज्यावेळेस उत्तर येईल त्यावेळेस मग आमचं समाधान झालं तर तुम्ही सर्वे करा ना, जमिनी ताब्यात घ्या.
हा तुम्ही म्हणता फिक्स नाही, ही सगळी काय विनाकारण आला काय तुम्ही?
चेन्नई सुपरचा अनुभव
चेन्नई सुरतला बी असंच येड्यात काढलं सगळ्या शेतकऱ्याला.
सर्वे
अहो सर्व एवढी माणसं
सर्वे.
तुम्हाला जमीन आहे का?
येतात का सर्व? आम्ही दिलेला आहे पण दिलेला आम्ही.
तुम्हाला जमीन आहे का? इकडे बघा, काय येड्यात काढायला?
अहो, देशामध्ये कोणच आहे लेकरा बाजार बिगर शेतीचा कोणच
मग
जे का नाही
नाही.
असं नाही ना मग.
तुम्ही ठरवता ह्याचं निघायचं.
सगळ्याच आहे ते.
सर्वेचा अर्थ काय मला सांगा? शेतकरी आम्ही
साहेब,
फक्त सर्वे चाललेला आहे साहेब, तुम्हाला सांगितलं नाही का? तुम्ही जर काल विरोध केला असता लोक आलेच असते ना.
काय नाही ना, कशाला
डिक्लेअर करा मग मोजा. चला, रेट डिक्लेअर करा मग मोजा.
मोबदला मिळत
उत्तरच नाही.
अधिकारी
साहेब, तुम्हाला शेतकऱ्याच्या प्रश्नाकडे तुमच्याकडे उत्तर नाही, त्यामुळे तुम्ही सर्वे करू नका ना मोजणी करू नका. तुम्ही आमच्या भावना कलेक्टर साहेबाला कळवा, तुमच्या प्रशासनाला कळवा, मुख्यमंत्र्याला कळवा.
सर्वे झाड बिड ही मोजल्याशिवाय
नाही नाही, आधी कळू दे, कशा झाड
त्याच्यानंतर कोणाचं किती क्षेत्र जाते ते तर कळून ना आहे की नाही, नंतर घ्यायचं की नंतर ते
करू नका आम्हाला, करू नका आमचं.
सर्वे तर करायला लागेल का?
सर्वेच करायचा नाही अहो, कुणाचं काय जात आहे तुमच्या सगळं क्लिअर आहे कागदपत्रापाशी, ड्रॉइंग सगळं क्लिअर आहे.
हे ठीक आहे, नाही तुम्ही परत ठरवा. सर्वेच करायचा नाही साहेब. तुम्हाला सांगेल हे एवढा रस्ता जात आहे.
कुणाचं किती, कुणाचं गट नंबर, सगळं शेताचं नाव.
अहो, आम्हाला रस्ताच करायचा नाही. आम्ही का मागणी केली का रस्त्याची तुम्हाला?
आम्हाला रस्ताच नको साहेब, सर्वेचा विषय नाही.
अहो, तुम्ही इन होता, आम्हाला काय करता रस्त्यानं?
आम्ही तन्मय सुपर मध्ये भोगले बघा, 3 लाख 4 लाख एकरी मिळले बघा साहेब.
हा, ह्या रस्त्यावर वाढवून करा की रस्ता, इकडे कशाला शेतकऱ्याला नरडीवर बसायला?
आणि रस्ता जायला नाही शेताला पुन्हा. हो का? आणि पाईपलाईन पाक फुटल्या सगळ्या, 3-3 किलोमीटर पाईपलाईन न्यावं लागते त्या.
आता हा या रस्त्याला डांबरी नाही नीट, कच्चा रस्ते झाले सगळं, त्याला नीट करायला
आणि 50 एकर जमीन एका एकाची पाण्यात जाते ती थांबल्यामुळं. इतका त्रास आहे आता या तन्मय.
शेतात जायला वाट नाही आम्हाला कुठं, तिथं नाही तुमचं काय.
वाट नाही फुट्यावाडीत इतके बेकार आहे, लावावी लागते.
आता तुम्ही डायरेक्ट मोठा हायवेच काढायला लाव.
आणि 400 एकर एकर होते.
अहो, गाव सुद्धा राहत नाही, शेती तर नाहीच नाही. गावाच्या 500 फुटावून रस्त्यावर सर्वे.
माझं 10 एकर शेत आहे, सगळं शेत जातं त्याच्यात.
अहो का आमचं पुनर्वसन करा दुसरीकडे, त्यासाठी जमिनी घेऊन द्या, व्यवस्थित करून द्या, पुन्हा चालू करा तुम्ही.
ते उजनीवाले अनेक मारायले ती की तलाव केलेला आहे का त्यांना जमीन नाही ना घर नाही, पिढ्याच्या पिढ्या बरबाद झाल्या.
करा पुनर्वसन आणि पुन्हा चालू करा. करा पुनर्वसन सगळ्यांना.
काय खाऊ आम्ही काय खायचं आम्ही?
तुम्हाला भावना काय आमच्या बी.
आम्ही काहीच म्हणत नाही. करा आमचं पुनर्वसन, तेवढ्या जमिनी दुसरीकडे द्या तिथं आसपास आम्हाला करा तुम्हाला बिनधास्त.
आणि पूर्णच्या पूर्ण शेत जात.
काय संबंध आहे तुमचा?
समज काय तुमचा? समज काय?
हो साहेब, ढकलू नका तुम्ही.
अंगाला हात लावा.
तुम्ही ढकलू नका. तुम्हाला आम्ही हात जोडतो, आम्ही पण हात जोडतो तुम्हाला. तुम्हाला आम्ही हात जोडतो.
आमचा नंबर
काय करू द्या? मग आम्हाला बी हात करू द्या ना.
अजिबात
हा.
जमीन आमच्या वाढवून आम्हाला करून
आमचं आम्हाला करू द्या.
घ्या तसं नाही नाही होणार ते तसं.
काय तसं
तुम्ही काय म्हणताय?
हो साहेब, असं नका करू तुम्ही.
तुम्हाला पण काय आम्ही कायदेशीर
असं नाही करायचं अजिबात.
दादागिरी करायची नाही अजिबात.
काम करतो, तुम्ही कायदेशीर काम करा.
तुम्ही काय दिशा करायला हवाय?
होय, कायदेशीर कलेक्टर साहेबाचा नोटीस
कसलं काय दिशेर आहे? आमचं बी काय दिशेर आहे? तुम्ही काय आमच्या जमिनीत येऊन दादागिरी करता काय?
दाखवा आम्हाला नोटीस. तसं उगाच आता आम्ही तुम्हाला विनंती करायला पाया पडून सांगायला काय वेळा घ्या, ताब्यात घ्या.
विनंती काय? आम्ही तुमच्या पाया पडतो, आम्ही तुमच्या दादा पाया पडतो. त्यांना काढायला होती.
काढायला
काढा.
मी तुमच्या पाया पडतो, मी तुमच्या पाया पडतो, मी तुमच्या पाया पडतो, पाया पडतो मी तुमच्या.
शांततेनं घ्या, उगाच तुम्हाला सगळं माहित असून
साहेब, असं नाही, अजिबात नाही.
तुम्ही करायला लागला होय जाधव साहेब.
अय, करू देऊ नका.
बसा जाधव साहेब, तुम्ही ऐकत जावा जरा, ऐकत जाधव साहेब, ऐका ऐकत तर
असं नाही. काय तुम्ही दादागिरी करता का? मग काय?
ए चला, ऐका ऐका, ए घ्या रे, ए चल घ्या ते रे, ए चला, हो चला, अंगाला नाही आम्ही लावत नाही तुम्हाला, हात जोडून विनंती करतोय, अजिबात ऐकायचं ऐकायचं, चला ऐकायचं तुम्हाला.
अहो नाही, अजिबात
अरे
मोजणी वर करायचीच नाही अजिबात.
मराय तयार आहोत.
अहो, इथं जीव द्यायचा अजिबात गाडीत बसत नाही.
त्याला काय होतं?
अहो, पल्ला आम्ही मरायला आता पडायची काय भीती याला?
बाहेर निघून देऊ नका ना तुम्ही.
बंद करा, ते बंद करा.
चला दादा साहेब, ऐका तुम्ही, प्लीज ऐका, तुमच्या पाया पडतो मी, तुमच्या पाया पडतो म्हणलंय. प्लीज ऐका, तुम्ही चुकीचं करायला, तुमच्या पाया पडतो करायला, तुम्ही पाया पडणार, तुम्ही पाया, अहो, आम्ही तुमच्या दादा पाया पडतो. तुम्ही केसानं गळा कापायला आमच्या शेतकऱ्याचा केसानं गळा कापताय तुम्ही. तुम्ही मारायला, तुम्ही शेतकऱ्याला मारायला, तुम्ही शेतकऱ्याला मारताय तुम्ही. शेतकऱ्याला मारताय तुम्ही. दादागिरी करताय तुम्ही. काय चाललं? तुम्ही मोजणी बंद करा, सगळी गाडीत बसता. मोजणी बंद करा सगळी गाडी. काय करा तुम्ही? नाही नाही, अजिबात नाही. अहो, तुम्ही जीव मारा आम्हाला, जीव मारा तुम्ही, मोजणी थांबवा.
पाया पडतो तुमच्या. आम्ही
दादागिरी लावली काय?
नाही, असं
लोंढे साहेब, तुम्ही मारू नका लोकांना. तुम्ही लोकांना मारू नका.
तुम्ही आमच्या अन्याय करता.
दादागिरी करताय, दादागिरी करताय तुम्ही शेतकऱ्यावर. आमच्या जमिनी चालल्या त्या, आमची भाकर हिसकावून घेतला तुम्ही. तुम्ही पोलीस प्रशासन, तुम्ही का दादागिरी करताय?
आणि आमचा माणूस औषध प्यायला तरी सुद्धा तुम्ही आम्हाला आतमध्ये टाकता. अन्याय आहे शेतकऱ्यावर, अन्याय आहे शेतकऱ्यावर, अन्याय आहे. आम्हाला धकाधकी करू नका. आम्हाला धकाधकी करू नका.
दादागिरी करू नका. येऊ दे ना कलेक्टरला इथं, त्याला रस्ता करायचा येडा, येऊ दे ना त्याला इथं, येऊ दे ना कलेक्टरला इथं. तुम्ही काय दादागिरी करताय?
आमची एकली माणसं आमची बाहेर काढा. आमची बाहेर काढा.
तुम्ही मोजणी थांबवा.
एकाला सुद्धा जायचं नाही.
अहो, हुकुमशाही एवढी कुठं नाही. हुकुमशाही करता काय तुम्ही? दादागिरी करू नका तुम्ही. का आतमध्ये टाकला? अजिबात टाकलं नाही. अहो, तुम्ही मागणी लावता, तुम्ही काय सांगायला? अजिबात नाही.
माणसं, आम्ही माणसाचा नवरा हो.
दादागिरी करू नका. आमची मागणी आहे शेतकऱ्यांची रस्ता होऊ नये. तुम्ही
शक्तीपीठ रद्द झालाच पाहिजे. शक्तीपीठ रद्द झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. नाही.
शेतकऱ्यावर अन्याय करणाऱ्या सरकारचं, सरकारवर अन्याय करणाऱ्या पोलीस प्रशासनाचा, सरकारवर अन्याय करणाऱ्या पोलीस प्रशासनाचा.
शेतकऱ्यावर अन्याय करणाऱ्या पोलीस प्रशासनाचा शक्तीपीठ मार्ग रद्द. शेतकरी शक्तीपीठ मार्ग.
तुम्ही मला धक्का सांगताय का?
का मारा?
अरे, ए, चाका खाली पडा आडवं. चाका खाली आडवं पडा. मरू द्या. चाका खाली आडवं पडा. चाका खाली आडवं. चाका खाली आडवं पडा. मरू द्या. मरू द्या रे. मेलं. ए, मेलं ते आहे.
औषध पाहिजे बघा, इकडे औषध.
अजिबात नाही.
काय नाही.
अहो साहेब, कसलं होतं काय तुम्हाला? भाऊ आहे माझा, तुम्हाला माहित नाही ते. भाऊ आहे माझा ते आहे.
इथलं करा.
ए, पाण्यानं थोडं थोडं पाणी टाका.
वाटच होऊ द्याय नाही. मोजणी काय असेल ते होऊ द्या नाही, काय व्हायचं ते एकदा.
ए, ह्याचं पाय खाली घ्या.
पहिलं काय वाटलं?
असं थोडं जरा पटापट घ्या.
खाली घ्या, खाली घ्या.
हे गाड्या गेल्याशिवाय गेला ना मेला तर जाणार नाही. हे आधी गाड्या लावा तुम्ही. ए, फक्त पाजू नका, तोंडात नका, तोंडात नका, थोडं थोडं एवढे सगळ्या व्हिडिओ शूटिंग काढा. काय साहेब, जनावर वाटून करता राव तुम्ही? हा? पाणी पाजू नका. अहो नाही साहेब, पाणी पाजू नका. अहो भाऊ आहे माझा ते. नाही हो, देऊन चालत नाही साहेब. पाणी पाजून चालत नाही साहेब.
जागेवर मरू द्या. जागेवर मारलं पोलिसांनी ह्यांना. मेलं तर दाखवून न्यायचं ना कुणी अजिबात.
अहो, पाणी पाजू नका साहेब. अहो पाजू नका हो. अहो, पाणीच गरम झालं असतं का उठणार साहेब?
जिम्मेदार कोण आहे कळतंय रेकॉर्डिंग आहे.
माझा बाप आहे, मी राहणार.
शक्तीपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे. शक्तीपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे.
पाणी पाजल्यावर जास्ती होत आहे, जास्तीत जास्त लगेच हे होत आहे.
मरू द्या मेलं तर. गोळ्या घालून मारू नका साहेब, आम्हाला चालतंय. मरू द्या. आता मी मरायला तसंही मरायला.
सगळी
काय राहिलं ना आमचं?
काय खावं?